Marathi story हरंगुळ. शेजारी झालेल्या कसल्यातरी हालचालीमुळे आणि बारीक कशा पुटपुटणाऱ्या आवाजाने मला जाग आली. आवाज आता हळूहळू वाढू लागला होता. तसेच अंधारातल्या त्या आकृतीची हालचाल पण वाढू लागली होती. रात्रीच्या त्या भयाण शांततेमध्ये तो येणारा आवाज अगदी स्पष्ट ऐकू येत होता. जसे आले तसे तिथून मागे जा, नाहीतर तुमच्यातील एकही जिवंत माघारी जाणार नाही. तो भीतीदायक आवाज थांबला आणि मध्येच घाबरलेला आवाज सुरू झाला, जय हनुमान ज्ञानगुण सागर, जय कपीस तिहू लोक उजागर. मी आता पुरता घाबरून गेलो होतो. माझ्या डाव्या बाजूला संकेत झोपलेला होता आणि उजव्या बाजूला अनिल. होणारी हालचाल आणि येणारा आवाज हा डाव्या बाजूने येत होता आणि तो आवाज संकेतचा होता हे मी ओळखले होते, परंतु त्याला हात लावून उठविण्याची हिंमत होत नव्हती. त्यामुळे माझा थरकापणारा हात मी अनिलच्या दिशेने वळविला. त्याला हलवून बघितले, आवाज दिला, चिमटेही घेतले, परंतु आमचे विदर्भकर उठण्यास तयार नव्हते. इतक्या प्रयत्नांनी एक वेळ कुंभकर्ण उठला असता, परंतु अनिल काही उठला नाही. इतका वेळ शांत झालेला आवाज पुन्हा मोठमोठ्याने येऊ लागला, भावांनो थांबा, मला पण येऊ द्या, मला इथे सोडून जाऊ नका. ए सोड सोड, जाऊ दे मला, नाही येणार पुन्हा केव्हाच इकडे. आणि मध्येच हसण्याचा आवाज. मला काय करावे कळेना. शेवटी असेल नसेल ते तेवढी हिंमत एकजूट करून संकेतला दोन्ही हातांनी पकडले आणि जोरजोरात हलवून उठविण्याचा प्रयत्न करू लागलो. 5-10 मिनिटांच्या प्रयत्नानंतर संकेतच्या स्वप्नातील डायन निघून गेली आणि आता कुठे शांत होऊन त्याने डोळे उघडले होते. मी रूममधील लाईट चालू केला तेव्हा आता कुठे जरा बरे वाटले होते. संकेत घामाने पूर्ण ओलाचिंब झालेला होता. संकेत पूर्णपणे उठून बसल्यानंतर मी त्याला थोडेसे शांत आणि रिलॅक्स होण्यास सांगितले. त्याला हसून हसून विचारलं, भावा काय झाले होते? त्यानेही जरासे हास्य करून उत्तर दिले की भावा, डायन आली होती स्वप्नात, बोलत होती की इथून माघारी जा. मला खूप हसू येत होते. त्याला म्हणालो की बघ किती नशीबवान आहेस तू, तुला भेटण्यासाठी डायन स्वतः इतक्या दूर 150 किलोमीटर आली. माझे हसण्याचे काम अजूनही चालूच होते, परंतु संकेतच्या चेहऱ्यावरील गंभीरपणा तसाच होता. त्याच्याकडे बघून त्याच्या डोक्यात सध्या कुठल्या विचाराचे काहूर चालले होते हे माझ्या लक्षात आले. त्याला विश्वासात घेऊन म्हणालो, भावा तू डोक्यामध्ये कसलीही शंका न बाळगता बिनधास्त बोल, तुला जे बोलायचे आहे ते. मला माहिती होते स्वप्न डायनचे पडलेले आहे. डायनचे पडलेले आहे म्हटल्यास डोक्यात विचारही डायन व भूताबद्दल येत असतील. त्याने पहिला प्रश्न केला, भावा तुझ्या मते भूत हे खरोखर असू शकते का? त्याच्या या प्रश्नाला मी प्रत्युत्तर देत म्हणालो, हे बघ भावा, मी आजपर्यंत ही गोष्ट अनुभवली नाही. माझ्या आयुष्यात असा एकही प्रसंग घडलेला नाही की जो भूत ही संकल्पना खरोखर असल्याची गवाही देऊ शकतो. त्यामुळे भूत हे आहे की नाही या प्रश्नाबद्दल माझ्याही मनात गोंधळ आहे. परंतु एक मत सांगायचे झाले तर जसे देव आणि दानव आहे, जसे उजेड आणि अंधार आहे, त्याचप्रमाणे जशी सकारात्मक ऊर्जा पॉझिटिव्ह पॉवर ब्रह्मांडात उपलब्ध आहे, तशीच नकारात्मक ऊर्जा निगेटिव्ह पॉवर पण असू शकते. त्यावर त्याने दुसरा प्रश्न केला, तुझ्या मताप्रमाणे भूत आहे की नाही याची शाश्वती नाही, परंतु आपण आतापर्यंत अनेक लोकांनी अनुभवलेल्या भुताबद्दलच्या ऐकलेल्या कहाण्यांवरून, बघितलेल्या मूव्हीज, हॉरर सिरियलवरून आणि भुताबद्दल वाचलेल्या माहितीवरून थोडा वेळ भूत आहे असे गृहीत धरले तर आता तुझ्या मते भूत कसे तयार होत असेल? त्याच्या या प्रश्नावर मी माझे मत व्यक्त करू लागलो. जे लोक ज्ञानी व पुण्यवान असतात, जे लोक लोकांचे चांगले करण्याच्या सकारात्मक दृष्टिकोनातून आयुष्य जगलेले असतात अशा लोकांचा आत्मा मृत्यूनंतर स्वर्गात जातो. जे लोक पापी आणि अधर्मी असतात, लोकांचे नेहमी वाईट करण्याचा त्यांचा दृष्टिकोन असतो अशा लोकांचा आत्मा मृत्यूनंतर नरकात जातो. पापी लोक नरकात जातात. जे लोक पापी आणि नकारात्मक ऊर्जेचे असतात ते अपूर्ण इच्छा, आकांक्षा आणि प्रतिशोध या भावनेने स्वतःचे आयुष्य संपवून टाकतात. ते लोकांचा आत्मा मृत्यूनंतर ना स्वर्गात जातो ना नरकात. तो आत्मा प्रतिशोध घेण्याच्या हेतूने या ब्रह्मांडातच भटकत असतो. माझ्या मतानुसार आपण त्यालाच भूत म्हणतो. मी सांगितलेली प्रत्येक माहिती तो व्यवस्थितपणे ऐकत होता. जसे जसे आमचे संभाषण पुढे जाऊ लागले तसे तसे त्याच्या डोक्यातील भुताबद्दलचे प्रश्न बाहेर येऊ लागले. मी पुढे काही बोलण्याच्या आधीच त्याने पुढचा प्रश्न विचारला, भूत ब्रह्मांडात दिवसरात्र उपस्थित असते, परंतु लोकांना त्याचा अनुभव फक्त रात्रीच्या वेळेस का येतो? त्याचा प्रश्नही तसा योग्यच होता. मी त्याच्या प्रश्नास समर्पक उत्तर देऊ लागलो. मी याआधी सांगितल्याप्रमाणे सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या अवतीभोवती उपस्थित आहे. नकारात्मक ऊर्जेची शक्ती सकारात्मक ऊर्जेपेक्षा खूप कमी असते. दिवसा ध्वनी ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, गतिज ऊर्जा यांसारख्या अनेक सकारात्मक ऊर्जा कार्यरत असतात. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्याला दिसून येत नाही. एक समान असणाऱ्या किंवा विभिन्न असणाऱ्या दोन ऊर्जेचे जर आपण आकलन किंवा परीक्षण केले तर असे दिसून येते की ज्या ऊर्जेचे प्रमाण जास्त असते तीच ऊर्जा आपल्याला दिसते, जाणवते किंवा ऐकू येते. उदाहरण द्यायचे झाले तर बघ, आपण ध्वनी ऊर्जेचे उदाहरण बघू. आपण एका रूममध्ये बसून मोबाईल वरती गाणे ऐकतो आहे. हे गाणे आपल्याला स्पष्टपणे ऐकू येत आहे. एवढ्यात कुणीतरी टीव्ही चालू केला आणि टीव्हीवरील गाणे होम थिएटरमध्ये चालू केले. आता आपल्याला मोबाईलवरील गाण्याचा आवाज ऐकू येईनासा होतो. कारण होम थिएटरवर चालू असलेल्या गाण्याच्या तीव्रतेचे प्रमाण हे मोबाईलवर चालू असलेल्या गाण्याच्या तीव्रतेपेक्षा जास्त होते. त्याचप्रमाणे प्रकाश ऊर्जेचे उदाहरण बघू. रात्री लुकलुकणारे तारे दिवसासुद्धा अवकाशात उपस्थित असतात. परंतु सूर्याच्या ऊर्जेचे प्रमाण हे ताऱ्यांच्या ऊर्जेच्या प्रमाणापेक्षा अधिक असते. त्यामुळे सूर्य उगवल्यानंतर आपल्याला तारे दिसणे बंद होते. त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जेचे शक्ती प्रमाण हे वातावरणातील सकारात्मक ऊर्जेच्या शक्ती प्रमाणापेक्षा खूप कमी असल्यामुळे आपल्याला ती ऊर्जा दिवसा दिसत नाही किंवा जाणवत नाही. आता जसजशी रात्र होत जाते तसतसे गाड्यांची वर्दळ, हॉर्नचा आवाज, लोकांचा बोलण्याचा आवाज हळूहळू कमी होत जातो. तसतसे वातावरणातील ध्वनी ऊर्जेचे प्रमाण कमी होते. घरातील लाईट पण बंद होतात.
त्यामुळे प्रकाश ऊर्जाही कमी होते. रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत वातावरणातील सर्व सकारात्मक ऊर्जेचे प्रमाण हे नकारात्मक ऊर्जेच्या प्रमाणापेक्षा कमी होते आणि त्यामुळे याच काळामध्ये लोकांना त्या नकारात्मक ऊर्जेची आकृती म्हणजेच भूत दिसू लागते. परंतु ही ऊर्जा अशाच लोकांना दिसू शकते ज्यांची सकारात्मकता खूप कमी आणि नकारात्मक दृष्टिकोन जास्त असतो. संकेतला आता त्याच्या सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरे मिळाली होती. भूताबद्दल असलेला दृष्टिकोन बदलला होता. त्यामुळे त्याचा गंभीर झालेला चेहरा आता हसरा दिसत होता. रात्रीचे 2 वाजले होते. प्रवास आणि जागरण पण जास्त झाल्यामुळे आम्ही दोघे पण बोलता बोलता केव्हा निद्राधीन झालो कळालेच नाही. भावांनो उठा रे. 7 वाजलेत. किती वेळ झोपतात अजून? डायन वाट बघत असेल आपली. उठा लवकर निघूयात. विदर्भकरांच्या कडक आवाजाने सकाळी जाग आली. तसे आम्ही कुठेही फिरायला गेल्यानंतर कोंबड्यांची बाग देण्याचे काम अनिलचे असायचे. सगळ्यात आधी उठून सगळ्यांच्या झोपेची हाच वाट लावायचा. परंतु हे फक्त फिरायला गेल्यावरच. इतर वेळेस हा शेजारचा कोंबडा ओरडून ओरडून मेला तरी 9-10 वाजेपर्यंत उठायचा नाही. उठल्यानंतर पटपट सर्व आटोपले. कारण डायनच्या शोधामध्ये अजून बराचसा प्रवास करायचा होता. नाश्ता करून गरमागरम चहा प्यायलो आणि 9 वाजेच्या दरम्यान हरंगुळच्या दिशेने आमचा प्रवास पुन्हा चालू झाला. वळणावळणाचे रस्ते घेत घेत छोटे छोटे घाट पार करून खर्डा पाथरूड मार्गे भूमला पोचलो. इथून हरंगुळ जवळपास 120 किलोमीटर अंतरावरती होते. सूर्य जसजसा माथ्यावर येऊ लागला तसतसे उन्हाचे चटके अधिक बसू लागले. भूमपासून पुढे निघाल्यानंतर डोंगर उताराचा भाग लागतो. तेथील लोकांनी डोंगराला कडा वगैरे बांधून पाण्याची साठवण अतिशय उत्तम प्रकारे केली होती. जेणेकरून त्यांना उन्हाळ्यात पाणी टंचाईस तोंड देणे सोपे जात असे. ऊर्जा निर्मितीसाठी उंच डोंगरावरती पवनचक्क्या देखील होत्या. तसे तर घाटातील प्रवास म्हटले की जरा भीतीच. एकतर डोंगर तोडून दुहेरी रस्ता बनवणे म्हणजे खर्चिक आणि कठीण काम असते. त्यामुळे घाटाचे रस्ते एकेरीच असतात. घनदाट झाडीमधून वळणावरून येणाऱ्या गाड्यांचा अंदाज घेऊन चालणे ही पण मोठी कसरत असते. परंतु पक्ष्यांच्या किलबिलाटमध्ये, उंच उंच झाडांच्या थंडगार सावलीमधून आणि मित्रांच्या गप्पागोष्टी आणि विनोदाचा आनंद घेत घनदाट झाडीतील रस्त्यावरील वाकडी तिकडी वळणे घेत केव्हा घाट संपून गेला, सपाट रस्त्याला लागलो समजलेच नाही. दुपारचे 12 वाजले होते. तेरखेड, येरमाळा, तोंडवले, मुरुड ही गावे ओलांडून आम्ही बोरगावमध्ये पोचलो होतो. तेथील रस्त्यालगतच्या एका हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो. तसे तर जेवण करणार होतो, परंतु प्रवास, चहा, कॉफी, उसाचा रस आणि शीतपेय प्यायल्यामुळे कुणालाच जास्त भूक नव्हती. गरमागरम 3 प्लेट भजी आणि पावाची ऑर्डर दिली. आम्ही हास्य विनोदाचा आधार घेत पुन्हा डायणविषयीच्या गोष्टी करू लागलो. भावा, समजा डायण दिसलीच तर वाचण्यासाठी काय करायला हवे? अनिलने विचारले. जास्त काही नाही रे भावा, हनुमान चालीसा म्हणायची. आणि तिच्या डोक्याचे काही केस उपटून द्यायचे. जोपर्यंत ते केस आपल्याजवळ असतात ना तोपर्यंत काहीही करू शकत नाही ती. संकेतने हसून उत्तर दिले. त्यावर मीपण हसून म्हणालो. केस वगैरे उपटण्याच्या किंवा तोडण्याच्या नादाला लागू नका रे बाबांनो. डायण दिसल्यास गुपचूप पटकन पाय पकडा आणि म्हणा, ताई, एवढ्यांदा माफ कर, पुन्हा नाद नाही करणार तुझा. खरे तर आम्ही लातूरला चाललेलो होतो, परंतु चुकून तुझ्या गावात शिरलो. आम्हाला हनुमान चालीसा येत नाही, त्यामुळे आम्ही तुला त्रास पण देणार नाही. इतके ऐकल्यानंतर आलीच बिचारीला दया. तर किमान वाचण्याचे चान्सेस.
आहे, परंतु
केस वगैरे तोडण्याच्या नादाला लागू नका. आपल्या अंगावर एकही केस ठेवायची नाही ती. मिशीसकट उपटून टाकेल. आम्ही तिघे खूप खळखळून हसलो. थोड्या वेळाने केस विस्कटलेली, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेली, डोळे खोपणीत जाऊन बसलेली, काळ्याभोर रंगाची आणि कडक आवाजाची एक महिला भज्यांची प्लेट घेऊन आमच्या टेबलच्या बाजूने उभी राहिली आणि तिघांनी थोडेसे गंभीरपणे तिच्याकडे बघितले.